नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत जी अगदी इन्स्टंट होणारी आहे आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस भाजी वगैरे जर आवडली नसेल तर तुम्ही अगदी कमी वेळात ही रेसिपी बनवू शकता. तर अगदी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा कसा काय बनवायचा तर ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गॅस आधी पेटवून घेते आणि नंतर त्यावरती आता आपण तवा गरम होण्यासाठी ठेवून देऊया. नंतर तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 10 ते 12 मिरच्या तिखट टाकलेल्या आहे मी. तुम्हाला जर तिखट मिरच्या नसेल चालतील तर तुम्ही फिक्या मिरच्यासुद्धा यूज करू शकता. तर 10 ते 12 मिरच्या मी आता या तव्यावरती टाकून दिलेल्या आहे. तर आता या मिरच्यांना जोपर्यंत चटका लागत नाही तोपर्यंत आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर यामध्ये मी सध्या तेल टाकलेलं नाही आहे, नुसतं कोरड्या मिरच्याच मी भाजून घेत आहे. नंतर आता थोड्या वेळाने त्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता छान या मिरच्या खरपूस होईपर्यंत, छान त्याला चटका लागेपर्यंत या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. कारण मिरच्या जर चांगल्या भाजल्या तर ते आपल्या ठेच्याला छान चांगली चव येते. त्यामुळे मिरच्या ह्या नेहमी चांगलंच भाजून घ्यायच्या ठेच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही मिरच्यांना छान चटका लागलेला आहे. तर समजून जायचं आपल्या मिरच्या छान भाजलेल्या आहे. तर आता यामध्ये टाकण्यासाठी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर आता टोमॅटो यावरती आपण टाकून घेऊया. तर टोमॅटो त्यामध्ये टाकल्यानंतर नेहमी लक्षात ठेवायचं की जास्त हाय फ्लेमवरती सुद्धा आपल्याला हे भाजून घ्यायचे नाही आहे किंवा लो फ्लेमवरती सुद्धा भाजून घ्यायचं नाही आहे. कारण जास्त लो फ्लेमवरती जर आपण हे भाजलं तर ठेचा करताना त्या ठेच्याला पाणी सुटतं. त्यामुळे अगदी मीडियम फ्लेमवरती मी हा टोमॅटो आणि मिरच्या भाजून घेत आहे. बघू शकता तुम्ही. तर टोमॅटो आणि मिरची छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. टोमॅटो जोपर्यंत छान गाळ त्यामध्ये शिजत नाही तोवर आपल्याला हे टोमॅटो यामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. तर एक गाठा लसणाचा घेतलेला आहे मी. तर लसूणसुद्धा आपल्याला आता यामध्ये शेवटी टाकून घ्यायचा आहे. जेव्हा आपला टोमॅटो आणि मिरची झालेली आहे तेव्हाच मी यामध्ये लसूण टाकलेले आहे. किंवा लसूण तुम्ही ठेचा करताना कच्चासुद्धा टाकू शकता. लसूण जास्त आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे, त्यामुळेच मी तो शेवटी टाकलेला आहे.
तर आता आपला पूर्ण भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हा गरम हे साहित्य आपला भाजून झालेलं आहे. तर हे साहित्य गरम असतानाच आपल्याला हा तव्यावरतीच मी आता हा ठेचा कुटून घेते. तर त्यामध्ये सांबार मी आता टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे ठेचा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, छान चव येते. तर आता सांबार मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि तव्यावरती छान गरम असतानाच छान कुटून घ्यायचा. तर खाली एक कपडा टाकून घ्यायचा, त्यामुळे काय होईल की हाताला चटका लागणार नाही आणि आपल्याला थोडं कुटायलासुद्धा इझी जाईल. तर छान बारीक करून घेते, जास्त बारीक पण नाही करायचं आहे, थोडा जाडसरच मी ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेत होणारा हा ठेचा आहे आणि हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, कळण्याची भाकर, बाजरीची भाकरी किंवा पोळीसोबतसुद्धा करू शकता. तर मैत्रिणींनो, ही अगदी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.